काल बहुप्रतीक्षित बारामती लोकसभा मतदारसंघाची निवडणूक पार पडली. बारामतीच्या इतिहासात प्रथमच शरद पवार यांच्यापुढे तगडं आव्हान उभं राहिलं होतं. शरद पवारांचे पुतणे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये बंडखोरी करत संपूर्ण पक्ष स्वतःकडे घेतला व शरद पवारांविरोधात शड्डू ठोकला. अजित पवार एवढ्यावरच थांबले नाही तर त्यांनी सुप्रिया सुळे यांच्या विरोधात त्यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांना निवडणुकीच्या मैदानात उतरवले. सुनेत्रा पवार विरुद्ध सुप्रिया सुळे अशा सामन्यात कोणाचं पारडं जड ही चर्चा गेल्या महिनाभरापासून सुरू आहे. अखेर काल सुनेत्रा पवार व सुप्रिया सुळे यांचे राजकीय भविष्य ईव्हीएम मध्ये कैद झाले आहे. संध्याकाळी 6 वाजता मतदान संपले व त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रात एकच चर्चा सुरू झाली आणि ती म्हणजे बारामतीत यंदा काय चाललं? शरद पवारांप्रती जनतेची सहानुभूती की अजित पवार यांनी केलेली विकास कामं? यातला सहानुभूतीचा मुद्दा लक्षात घ्यायचा झाला, शरद पवारांबद्दल बारामती लोकसभा मतदारसंघात सहानुभूतीचे वातावरण आहे असं कोणीच छाती ठोकून सांगू शकत नाही. आणि याचं कारण आहे शरद पवारांचा राजकीय इतिहास. आज जे शरद पवारांसोबत झालं तसंच राजकारण शरद पवारांनी गेल्या 50 वर्षात केलेलं आहे. आज शरद पवारांचं घर फुटलं, पण पवारांनी त्यांच्या 50 वर्षाच्या राजकीय कारकिर्दीत अनेक घरं फोडली. सहानुभूती तर सोडा, पण शरद पवारांसोबत जे काही झालं ते योग्य झालं असं मानणारा एक मोठा वर्ग आजही बारामती लोकसभा मतदारसंघ व सबंध महाराष्ट्रात आहे. दुसरीकडे अजित पवारांचा विकासाचं राजकारण त्यांच्या नेहमीच पथ्यावर पडत आलेलं आहे. बारामती विधानसभा निवडणुकीत अजित पवार प्रचंड मताधिक्याने निवडून येतात हे संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे. बारामती शहर व आसपासच्या तालुक्यांचा झालेला विकास अजित पवारांसाठी फायदेशीर ठरतो. विकास कामांव्यतिरिक्त अजित पवार यांचा स्थानिक जनतेशी असलेला संबंध त्यांच्यासाठी प्लस पॉइंट आहे. सुनेत्रा पवार सुद्धा आपल्या व्यवसायाच्या माध्यमातून महिलांच्या सतत संपर्कात असतात. महिलांचे प्रश्न सोडवण्यासाठी त्या कायम अग्रेसर असतात असंही बोललं जातं. याउलट सुप्रिया सुळे यांचा जनसंपर्क कमी आहे. मतदारसंघातील नागरिकांचे प्रश्न सोडवण्यात सुप्रिया सुळे मागे पडतात असंही बारामती लोकसभा मतदारसंघातील मतदारांचं म्हणणं आहे. गेल्या निवडणुकीत सुप्रिया सुळे यांचा केवळ 1 लाख मतांनी विजय झाला होता. आणि या सर्वात महत्त्वाचा म्हणजे बारामती लोकसभा मतदारसंघातील 6 पैकी 5 विधानसभा मतदारसंघांमध्ये सुप्रिया सुळे पिछाडीवर होत्या. सुप्रिया सुळे यांचा विजय निश्चित करण्यामागे अजित पवारांच्या बारामती विधानसभा मतदारसंघाचा मोठा हात होता. यंदा ही परिस्थिती आणखी बदलली आहे. बारामतीसह सर्व 6 विधानसभा मतदारसंघांमध्ये सुनेत्रा पवार यांचाच बोलबाला दिसून येतो आहे असं मतदारांचं म्हणणं आहे. सहानुभूतीपेक्षा बारामतीच्या जनतेला विकासाचं महत्त्व जास्त आहे असं स्थानिक मतदारांचं, पत्रकारांचं व राजकीय विश्लेषकांचं म्हणणं आहे. त्यामुळे सध्याच्या घडीला सुनेत्रा पवार या आघाडीवर दिसून येत आहेत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? बारामती लोकसभा मतदारसंघातून यंदा कोण निवडून येणार हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.